गांभीर्यानं घेण्याची आवश्यकता आहे. राजेवाडी तलाव हा इंग्रजकालीन तलाव आहे आणि त्याची क्षमता तीन टी एम सीची होती जेव्हा बांधकाम केलं तेव्हा. एकोणीसशे एकाहत्तरला सिल्टेशन सर्वे झाला आणि त्यामध्ये जवळपास सोळाशे नऊ दशलक्ष घनफूट गाळ साचलेला आहे हे निदर्शनास आलं. एकाहत्तर नंतर आता दोन हजार चोवीस आहे, जवळपास बावन्न त्रेपन्न वर्ष झाली. तर ज्या तलावाची क्षमता तीन टी एम सी होती त्यापैकी अर्धा तर गाळ एकाहत्तर साली साचला होता आणि आता त्याच्यानंतर पन्नास बावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं आता तिथं ज्या पद्धतीनं गाळ आहे तो काढणं शक्य नाही किंवा तिथं आता जिहे कट्यापूरच्या योजनेचंही माननीय devndra fadnvis साहेबांच्या हस्ते परवा जलपूजन झालं. माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांचे गुरु लक्ष्मणराव इनामदार यांच्या नावानं ती योजना सुरू झाली, त्याचं पाणी आता राजेवाडीमध्ये येणार आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडे आमची मागणी अशी आहे की राजेवाडीचा तलाव हा टेल टँक म्हणून राज्य सरकारनं त्याला मंजुरी द्यावी आणि आटपाडी तालुक्यासाठी एक टी एम सी पाणी राखीव करावं अशा पद्धतीची मागणी मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारकडे करत आहे. राजेवाडी तलावचं बॅकवॉटर हे सोळा किलोमीटर आहे आणि त्या काळामध्येच जमिनी आजूबाजूच्या जमिनी हा या संपादित केलेल्या आहेत आणि म्हणून आता आपल्याकडे अशी माझी मागणी आहे की दीड फुटानं जो तिथं सांडवा आहे त्याची उंची वाढवली होती पूर्वी आणि त्यामुळं जवळपास बऱ्याच पाणी साठ्यामध्ये फरक पडला होता. तर आता आपल्याकडं अशी विनंती आहे की किमान पाच फूट राजेवाडी तलावातील जो सांडवा आहे त्याची उंची वाढवावी, त्याबाबतचा सर्वे राज्य सरकारनं करून घ्यावा. आणि तिथं जे आता मोटारी वगैरे बंद केलेल्या आहेत, मासेमारी करणारी लोकांनी तिथल्या शेतकऱ्यांचा वाद सुरू आहे, प्रशासनानं त्यामध्ये हस्तक्षेप करून तो वाद सोडवून घ्यावा अशी आपल्याकडे विनंती करतो. दुसरा विषय तिथलाच आहे, राजेवाडीचा जो सद्गुरू कारखाना आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे. पंचवीस लाख रुपयाचा दंड प्रदूषण खात्याने त्यांना केलेला आहे. ही पण बाब गांभीर्यानं आपण या सगळ्या विषयामध्ये घ्यावी. माननीय चंद्रकांत दादा इथं उपस्थित आहेत, काल मी त्यांची भेट घेतली, मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जो सीमावर्ती भाग आहे कर्नाटक, तेलंगणा, नंतर छत्तीसगड आणि मध्य प्रदेश, सीमावर्ती भागातल्या लोकांची नाती ही पलीकडच्या राज्यामध्ये पण आहेत. दहावी पर्यंत आपल्याकडे विद्यार्थी शिक्षण घेतात, अकरा बारावीला तिकडे जातात, परत जेव्हा इकडे उच्च शिक्षणासाठी येतात तेव्हा त्यांना नीटच्या ऍडमिशनच्या वेळेस एन आर I मध्ये कन्व्हर्ट केलं जातं. तर दादांनी काल शब्द दिलेला आहे की आपण त्याच्याबद्दल बैठक घेऊ, मी त्याबद्दल दादांचं विशेष अभिनंदन करतो. दुसरी एक दादा मागणी आहे, आपल्याकडे तो सातत्यानं विषय येतोय की खानापूरला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं आणि मागच्या अधिसभेमध्ये शिवाजी युनिव्हर्सिटीच्या तशा पद्धतीचा ठराव घेऊन आपल्याकडे पाठवलेला आहे. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. सांगलीतल्या लोकांची आपणच समजूत काढावी. सांगली कोल्हापूरच्या जवळ आहे, त्यामुळं खानापूरला ते उपकेंद्र व्हावं अशा पद्धतीची भूमिका आपण ठामपणे घ्यावी अशी मी विनंती आपल्याला करीत आहे. दुसरा विषय आहे तो इतर मागास बहुजन कल्याणचा आहे आणि काही समाजाचे हे विषय आहेत. एकशे एकोणचाळीस बाब क्रमांक पृष्ठ क्रमांक एकशे बारा गडसी समाजाच्या बाबतीमध्ये काही योजना राबवण्याच्या संदर्भात निवेदन माझ्याकडे आलेलं आहे, ते मी माननीय सभापती महोदय यांच्याकडे देतो. जे भिक्षुकरी समाज आहेत म्हणजे वासुदेव असतील, बहुरूपी असतील, पोतराज असतील, मर्याचे गाडेवाले, कडक लक्ष्मीवाले, पिंगळ जोशी, कुडमुडे जोशी, हे रोज फिरस्ती समाज आहेत, यांच्याकडे दुर्लक्ष होतंय. तर राज्य सरकारकडे माझी हात जोडून विनंती आहे की यांचं हातावरचं पोट आहे, भटकंती करणारी ही सगळी लोक आहेत, तर या बाबतीमध्ये राज्य सरकारने एखादा व्यवस्थितपणे आराखडा तयार करावा आणि त्यांना सरकारच्या काहीतरी ठोस योजना द्याव्यात अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतो. होलार समाजाचा विषय असा आहे की त्यांच्या चार नोंदी लागलेल्या आहेत. होलार, होलियार, काही ठिकाणी मातंग समाजाच्या चुकीच्या नोंदी लागलेल्या आहेत आणि त्याबाबत सातत्यानं होलार समाजाचं शिष्टमंडळ हे आपल्याकडं पाठपुरावा करतंय सरकारकडं. सरकारनं हा विषय जरा सिरियसली घेऊन त्यांच्या ज्या नोंदीमध्ये चुका झालेल्या आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा शासनानं निर्णय करण्याची आवश्यकता आहे. एक विनंती सभापती महोदय आपल्याकडे अशी आहे, हेळवी समाज जो आहे ज्यांच्याकडे वीस वीस पिढ्याचं आपलं रेकॉर्ड आहे आणि राज्य सरकार दरबारी त्यांच्या रेकॉर्डला महत्व आहे, त्यांचं रेकॉर्ड जरी दिलं तर आपण त्याला पुरावा म्हणून ग्राह्य धरतो, परंतु हे सगळे फिरस्ती लोक आहेत. राज्य सरकारकडे माझी विनंती आहे की या लोकांच्याकडे इतका जुना ठेवा आहे, जुन्या सगळ्या वंशावळी आहेत, नोंदी आहेत, तर त्याचं राज्य सरकारनं डॉक्युमेंटेशन करण्याच्या बाबतीमध्ये एखादं धोरण जर राबवलं तर ते बरं होईल अशी एक मागणी आपल्या माध्यमातून मी आपल्याकडे करतोय. दुसरा विषय लोणारी समाजाचा आहे. त्यांचा पूर्वी मिठाचा व्यवसाय होता, कोळसा बनवायचा व्यवसाय होता, चुन्याचा व्यवसाय होता, पण आधुनिकीकरण झालं सगळ्या या इंडस्ट्रीमध्ये आणि त्यांचे ते जे मूळचे व्यवसाय आहेत परंपरागत ते बाजूला झाले, त्यामुळे त्यांच्या काही मागण्या आहेत. महामंडळ वेगळं स्थापन करण्याच्या बाबतीमधली मागणी आहे ती आपल्याकडे मी करतो. सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीमध्ये एकशे आठ बाब क्रमांक पृष्ठ क्रमांक शहाऐंशी माननीय मंत्री महोदयांच्याकडे कालही मी भेटलो. आटपाडी येथील बनपुरी हे उपकेंद्र, झरे शेटफळे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि पेड तालुका तासगाव जिल्हा सांगली इथले परिपूर्ण प्रस्ताव आपल्याकडे आलेले आहेत. माननीय आरोग्य मंत्री महोदयांच्याकडे विनंती आहे की या बाबतीमध्ये त्यांनी निर्णय घेऊन या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांना मंजुरी द्यावी. दुसरा विषय दादा पुणे जिल्ह्यातला आहे. भिवडीला राजे उमाजी नाईक यांचं जन्मस्थान आहे आणि गेल्या वर्षी एकतीस मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पहिल्यांदा राज्य सरकारनं पन्नास लाख रुपये तिथल्या जिल्हा नियोजन मधले खर्ची टाकून पहिल्यांदा साजरी केली. त्या धर्तीवरती राज्य सरकारला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे निवेदन देऊन त्यांनी रिमार्क खाली पॉझिटिव्ह करून पाठवलेलं असताना सुद्धा अजून सात सप्टेंबरला ही जयंती झाली. पन्नास लाखाच्या बाबतीमध्ये पुन्हा जिल्हा नियोजन ला ज्या सूचना राज्य सरकारकडून जाणं अपेक्षित होतं त्या गेलेल्या नाहीत. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सूचना द्याव्यात अशी माझी विनंती आहे. राज्य सरकारकडे दुसरी मागणी असे ओबीसी मंत्रालयाकडे एकशे एकोणचाळीस बाब क्रमांक Maharashtra तील गरीब मराठा समाजाच्या मुलांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बिनव्याजी आणि बिनतारण पन्नास लाखापर्यंत कर्ज दिलं जातं आणि ते कर्ज नागरी बँकांच्या मध्ये सुद्धा दिलं जातं. सरकारकडे माझी अशी विनंती आहे की ओबीसी मंत्रालय जे आहे वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती या महामंडळाकडून ही योजना राबवली जाते दहा लाखापर्यंत, परंतु हे फक्त आणि फक्त नॅशनल बँकापुरती मर्यादित आहे. तर राज्य सरकारकडे माझी विनंती आहे, जशा पद्धतीनं मराठा समाजाला नागरी बँकातून कर्ज दिलं जातं तशाच पद्धतीनं कर्ज हे आपल्याकडून देण्यात यावं. गुलाबराव पाटील साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडे मी सातत्यानं पाठपुरावा करतोय, त्यांनी खूप सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. जत तालुक्यातली एकोणतीस गावं माननीय गुलाबराव पाटील साहेबांच्याकडे मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी सरपंचांची बैठक झाली. मी गुलाबराव पाटील साहेबांचं विशेष कौतुक करतो यासाठी की दुर्दैवानं त्या दिवशी त्यांच्या भावांचा मृत्यू झाला. एकोणतीस सरपंच जत सारख्या दुष्काळी भागातून मुंबईला आले होते आणि सकाळी ही घटना झाली. गुलाबराव पाटील साहेब गावाला गेले, परंतु त्यांच्या सचिवांना त्यांनी सूचना दिल्या की गाव खेड्यातले सरपंच सगळे आलेले आहेत, त्यांची तुम्ही बैठक करा. म्हणजे इतकी संवेदनशीलता अशा नेतृत्वामध्ये आहे. तर विनंती साहेबांच्याकडे माझी अशीच आहे की एकोणतीस गावातलं जे खालच्या अधिकाऱ्यांनी तुमच्याकडे रिपोर्ट केलाय एकदम चुकीचा रिपोर्ट केलाय. माझ्या आटपाडी तालुक्यामध्ये अशीच प्रादेशिक योजना झालेली आहे, एकशे दहा कोटी रुपये पाण्यात गेलेत. आज या दिनांकापर्यंत सुद्धा त्याचं टेस्ट सुद्धा झालेलं नाही. आणि म्हणून गुलाबराव पाटील साहेबांना विनंती आहे की ताबडतोब या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. दुसरा एक शेवटचा एकच विषय आहे,
पडळकर. मंत्री महोदय.
सांगली जिल्हा परिषद एकच विषय साहेब आहे. सांगली जिल्हा परिषदचे जवळपास एकशे छत्तीस कोटी रुपये राज्य सरकारकडून जिल्हा परिषदला येणं बाकी आहे. मार्च एंड जवळ आलेला आहे, तर त्या बाबतीतलं पण मी निवेदन आपल्याकडे करतो, त्या बाबतीमधला निर्णय घ्यावा. आणि आणि सामंत साहेब सामंत साहेब आपण एक घोषणा केली होती आटपाडी तालुक्यासाठी एम I D सीच्या बाबतीमध्ये, त्याच्या बाबतीमधली सुद्धा घोषणा आपण केली तर बरं होईल.
मंत्री.